घोडेगाव ग्रामपंचायतीमध्येच दत्तात्रय पोखरकर यांचे आकस्मिकरित्या निधन. घोडेगाव ग्रामपंचायतीच्या हद्दीतील करंजुदेवी डेव्हलपर्स सर्वे नंबर एकशे अठ्ठ्याण्णव दोन इमारत नोंद रद्द करण्याबाबत बजावलेल्या नोटीस संदर्भात सरपंच, उपसरपंच व ग्रामसेवक यांच्याशी चर्चा करण्यासाठी गेलेल्या दत्तात्रय किसन पोखरकर यांचा ग्रामपंचायतमध्येच हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याची घटना काल घडली. यासंबंधित घोडेगाव पोलीस स्टेशन येथे गणेश दत्तात्रय पोखरकर यांनी माहिती दिली. मिळालेल्या माहितीनुसार ग्रामपंचायत घोडेगावने दत्तात्रय पोखरकर यांच्या करंजुदेवी डेव्हलपर्स सर्वे नंबर एकशे अठ्ठ्याण्णव दोन येथील इमारत नोंद रद्द करण्याबाबत नोटीस बजावली होती. या नोटीस संदर्भात दत्तात्रय पोखरकर यांच्या पत्नी व अवधूत घोलप ग्रामपंचायतमध्ये गेले होते. यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी यांच्याशी चर्चा सुरू असताना दत्तात्रय पोखरकर यांना अचानक त्रास झाला व ते खाली पडले. त्यांना उर्वरित ग्रामपंचायतीमध्ये आलेले अवधूत घोलप व इतर लोकांच्या सहाय्याने त्यांना घोडेगाव ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले. या ठिकाणी डॉक्टरांनी तपासून त्यांना मयत झाल्याचे जाहीर केले. याबाबत पुढील तपास घोडेगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भालेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. Ninety one India News Network प्रतिनिधी आकाश भालेराव, घोडेगाव.
नमस्कार, ninety one India news network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.